आक्रमक शेतकऱ्यांनी थेट शक्तीपीठ महामार्गाचं केलं विसर्जन. अनंत चतुर्थी निमित्ताने प्रतिकात्मक शक्तीपीठचं केलं विसर्जन. तासगावच्या गव्हाणमध्ये अग्रणी नदीत केलं विसर्जन. कोल्हापूर जिल्हा हद्दपार गुन्हेगाराने आदेशाचं उल्लंघन करून जुना राग मनात धरून एकाच्या डोक्यात लोखंडी पाईपने मारून गंभीर जखमी केलं. 24 तास उलटले तरी लालबागच्या राजाचं अजूनही विसर्जन नाही. समुद्राला भरती असल्यानं मूर्ती विसर्जनात अडचणी. मुंबईच्या लालबागच्या राजाच्या मंडळाच्या मदतीला अनेक मंडळ सरसावली. पुण्यातील विसर्जन मिरवणुका 30 तासानंतरही सुरूच. मानाच्या पहिल्या 2 गणपतींचं वेळेआधी विसर्जन. भाऊसाहेब रंगारी मंडळाच्या गणरायाचं पहाटे 4 वाजता विसर्जन. राज्यात गणेश विसर्जन मिरवणुकांना गालबोट. विविध घटनात 14 जणांचा मृत्यू तर 6 जण बेपत्ता, 7 गंभीर जखमी. गणेश भक्तांवर विविध रुग्णालयात उपचार. करमाळ्यातल्या कुर्डूमध्ये मुरुम माफियांची बीडपेक्षा मोठी दहशत. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटलांचा आरोप. अजित पवारांना फोन लावला नव्हता तर कॉन्फरन्स कॉल होता असाही गौप्यस्फोट. सरकारने काढलेला GR चांगलाच आहे, गैरसमज पसरवू नका, मनोज जरांगे यांचं आवाहन. GR मध्ये दुरुस्ती करायची असल्यास करून घेऊ, जरांगे यांचं वक्तव्य. नीरा देवधर धरणाचं पाणी मिळावं म्हणून खासदार धैर्यशील मोहिते आणि आमदार उत्तम जानकरांचा रस्ता रोको. 7,000 शेतकऱ्यांनी माळशिरस भसवडचा रस्ता अडवून धरला. दोनही पक्ष वेगळे आणि दोनही नेत्यांचे स्वतंत्र मेळावे होतात. दसरा मेळाव्यात राज आणि उद्धव एकत्र येण्याची शक्यता संजय राऊतांनी फेटाळली. मात्र दोनही नेत्यात उत्तम संवाद सुरू असल्याचा राऊतांचा दावा. आजच्या ग्रहणामुळे कोल्हापूरच्या अंबाबाईच्या आणि शेगावच्या गजानन महाराजांची शेजारती रद्द. शिर्डीच्या साई मंदिरात 1.25 तास आधीच होणार शेजारती. तुळजाभवानीलाही ग्रहण काळात सोहळ्यामध्ये ठेवणार. भाजप आणि मित्रपक्षांच्या खास खासदारांची संसद भवन परिसरात कार्यशाळा. अनेक विषयांवर मोदींची खासदारांसोबत चर्चा. गृहमंत्री अमित शहांसह मंत्र्यांची हजेरी.